आवश्यकता पडेल तर मी राजीनामा देण्यासाठी तयार आहे आणि ओबीसीच्या साठी अशी भूमिका मांडली. आणि मी सुद्धा ओबीसीच्या साठी जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे लढण्यासाठी ओबीसीच्या पाठीमागे उभा राहणार.
मागे तुम्ही असे बोलले होते की छगनभुजबळ ज्या व्यासपीठावर असेल त्या परत जाणार.
मला अपेक्षित होतं तुमचं उत्तर आणि म्हणून मी काही राखून ठेवलं होतं. तुम्ही म्हणालात की भुजबळ साहेब असतील तिथे जाणार नाही. मला भुजबळ साहेबांचाही फोन आला आणि त्यांनी तीन चार वेळा फोन करून आपण काय आपण बसून ओबीसीच्या हक्कासाठी आपल्यामध्ये कुठेही हे दिसू नये अशा प्रकारचे काही ओबीसीचे नेते भुजबळ साहेबांना भेटलेत, मला पण भेटलेत. आणि आमच्यामध्ये या तीनशे चारशे जातीच्या समूहामध्ये कुठेही त्यांच्या भावनेला छेद जाऊ नये ओबीसीच्या, आणि आमच्या एकूण चुकीच्या भूमिकेमुळे ओबीसी समाजामध्ये चुकीचा संदेशही जाऊ नये. आणि म्हणून मी सांगितलं की मला कितीतरी लोकांचे फोन आले की तुम्ही या मेळाव्याला उपस्थित राहावं, मी त्यांच्या आग्रहाखातर त्या मेळाव्याला मी जातोय.
जरांगे पाटील म्हणाले आज सकाळी पण की ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण हवं आहे, आम्हाला वेगळं आरक्षण असं नको आहे. त्यांनी अशी भूमिका दुसऱ्यांदा बोलून दाखवली आहे.
नाही, त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता त्या आश्वासनाची पूर्तता मुख्यमंत्री कशी करतात आणि कधी करतात दिलेल्या वेळेत, तो मुख्यमंत्र्यांचा प्रश्न आहे.
हो, अजितदादांनी असं बोललेलं आहे की मी लेचा बेचा नाही आहे, पंधरा दिवस डेंग्यूमुळे आजारी होतो, मला राजकीय आजार नव्हता, त्यामुळे त्याचं चुकीचं घेतलं जातं.
नाही, आलवेल असावं त्यांच्या बोलण्यातून, पण रात तिघांच्याही मध्ये आलवेल आहे का, आलबेल आहे का, आलवेल असेल आलबेल आहे का, हा प्रश्न, त्याचं उत्तर कदाचित ते देऊ शकले असतील तर असते तर बरं झालं. एक मंत्री थेट उपमुख्यमंत्र्याच्या निर्णयाला आव्हान करतो आणि एक मंत्री दुसऱ्या मंत्र्यावर आरोप करतो, असे वीस घटना आहेत. आता मी ते आज वाचून दाखवत नाही, त्याच्यासाठी मला सेपरेट परवाला वगैरे मी सकाळी सांगेल की वीस मंत्री एकमेकाच्या विरुद्ध उभे झालेले, त्यांचे वक्तव्य सगळ्या एकमेकाविरुद्ध कॉन्ट्रोव्हर्शियल वक्तव्य आहेत, हे मी तुमच्या पुढे मांडणार आहे. सरकारमध्ये आज जे दिसतंय आज त्यामध्ये स्पष्टपणे मी सांगितलं पाहिजे की तिघांचीही दिशा खुद्द यांच्या दिल्लीच्या हायकमांडला बोलवून एकत्र बसवून समजवण्याची बारी येते आणि परत आल्यानंतर सुद्धा एकमेकाच्या पुढे येणं हे टाळत आहेत आणि त्याच्याही पलीकडे जाऊन एकमेकाच्या फायली अडवा आणि फायली अडवून एकमेकाची जिरवा, जसं पाणी अडवा आणि पाणी जिरवा होतं तसं फायली अडवा आणि एकमेकाची जिरवा असा उद्योग सर्रास या सरकारमध्ये सुरू आहे.
अंतरवाली सराटीतून तीन लोकांना अटक केलेली आहे. जरांगे पाटील म्हणतात की आमच्या लोकांना अटक करून आंदोलन बदनाम केलं जातं.
नाही, तो आता सरकारचा निर्णय आहे. चुकीचं काही झालं असेल तर त्याचं समर्थन कोणीही करू नये. इकडे मराठा समाजाचे अनेक लोक जखमी झाले, तसे पोलीसही जखमी झाले, म्हणून या संदर्भातली निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी होणे किंवा न्यायाधीशाच्या मार्फतच चौकशी होणे अपेक्षित आहे. यातून स्पष्टता आली पाहिजे आणि ते गृह खात्याने त्याच्यात स्पष्टता आणावी की ही हा लाठीचार्ज झाला ते कोणाच्यामुळे झाला, त्या मराठा समाजांच्याकडून सुरुवात झाली की पोलिसाकडून सुरुवात झाली, हे कोण सांगू शकेल? हे सांगणारं या संदर्भात चौकशी समिती नेमून तो अहवाल आल्यानंतर त्यामध्ये स्पष्टता होईल.
तुषार जोशी यांची वारंवार बदली होत आहे. जालन्याचे माजी अधीक्षक त्यांना आंतरराष्ट्रीय सराटीसाठी दोषी धरलं.
शेवटचा प्रश्न.
ते तुषार.
नाही, तुषार दोशी जर दोन ॲडिशनल एस पी आणि डीवायएसपी त्यामध्ये दोषी धरून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली, तशीच कारवाई तुषार दोषीवर होणे सुद्धा अपेक्षित आहे, कारण त्यांच्या आदेशाशिवाय ते पोलीस तिथे पोहोचले नव्हते. आणि केवळ मी असं म्हणेल की ते दोन अधिकारी ओबीसी आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली का? मग असा जर विषय आला तर त्याला जातीय स्वरूप आणलं जाईल, परंतु कारवाई ही एस पी सह होण्याची अपेक्षा होती.
भुजबळ आणि अ, अ, वडेट्टीवार.
काल सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे की शिंदे गटाचे काही खासदार माझ्या संपर्कात आहेत, ते म्हटले की आम्ही भाजपच्या चिन्हावर लढणार.
शेवट शेवट मला वाटतं तो सर्वे मी एकदा बोललेलो होतो की भाजपाला दोन हजार एकोणीस मध्ये साधारणतः बावीस टक्क्याच्या आसपास मतं मिळाली आणि तीनही पक्षाला पंधरा ते साडेसोळा दरम्यान राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेनेला त्यावेळेस मतं मिळाली होती. ज्यावेळेस शिवसेना फोडली त्यावेळेस भारतीय जनता पक्षाची दोन टक्के मतं कमी झाली. याचा परिणाम म्हणून त्यांना दुसरा प्रयोग करावा लागला अजित पवारांचा. त्यानंतर आत्ताचा आमच्याकडे जो सर्वे आहे त्यातून भाजपाला सतरा अठरा टक्क्याच्या पलीकडे, अठरा टक्के एकोणीस टक्क्याच्या पलीकडे जात नाही आहे. दोन प्रयोग करून आणि मग या दोन प्रयोग करून त्या मूळ पक्षाची अशी स्थिती असेल तर फुटणाऱ्याची स्थिती काय असेल? तर हा सुद्धा सर्वे झालेला आहे. त्यांना तिकडे जो चिन्ह मिळेल दोन्ही फुटीरवाद्यांना, त्या चिन्हावर हिंमत अनेकांची लढण्याची नाही हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळं पर्याय कुठला, तर पर्याय भाजप आहे. आणि ते फार काही नाही, आता दोन तीन महिन्यामध्ये या सगळ्या निवडणुकामध्ये मी यापूर्वी सुद्धा बोललो की त्यांना कमल का फूल और आखरी भूल म्हणा की पहिली भूल, और कमल का फूल हाथ में लेना ही पडेगा. तर त्या मेळाव्याला पूर्वी त्याची तयारी जी केली होती ती तयारी आमच्या सगळ्या ओबीसी बांधवांनी केली आणि मधामध्ये आम्ही जरा आमची काही भूमिका विशद केली होती, परंतु मला दोन दिवसापासून हजारो ओबीसी बांधवांनी मला फोन करून विनंती केली किंवा फोन करून मला त्या मेळाव्याला कोणत्याही परिस्थितीत उपस्थित राहावे अशी आमच्या सगळ्या ओबीसी नेत्यांनी सुद्धा माझ्याकडे इच्छा व्यक्त केली. त्यामुळे मी हिंगोलीच्या मेळाव्याला उद्या जाणार आहे आणि जिथे ओबीसीचा मेळावा आहे आणि तो सर्वपक्षीय आहे, त्यामध्ये ओबीसीसाठी भुजबळ साहेबांनी सुद्धा आवश्यकता पडेल तर मी राजीनामा देण्यासाठी तयार आहे आणि ओबीसीच्या साठी अशी भूमिका मांडली. आणि मी सुद्धा ओबीसीच्या साठी जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे लढण्यासाठी ओबीसीच्या पाठीमागे उभा राहणार. आम्हाला कोणाचंही नुकसान करायचं नाही, आम्हाला कोणाच्या विरुद्ध आमच्या भावना या तीव्र स्वरूपाच्या आहेत हे आम्हाला दाखवायचं नाही. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजांना आरक्षण द्यावे आणि त्या गरीब समाजाची समाजा गरीब समाज आहे मुलं आहेत त्या सर्वांना आरक्षणाचा लाभ व्हावा अशी इच्छा मराठा समाजाची असेल तर त्यांना ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ते ओबीसीतून नको. ही मुख्यमंत्र्यांची भूमिका, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका, सगळ्या नेत्यांची भूमिका आहे, तीच भूमिका माझी आहे.